सत्तेच्या पाठीमागे पळणाऱ्यांपैकी आम्ही नाही. तुम्हाला जर खरा विकास हवा असेल तर राष्ट्रवादीलाच निवडून द्या, असे आवाहन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी कुडाळ येथे सभेमध्ये केले आहे.
का केली, काय उत्तर देऊ शकलो असतो. त्यामुळं सत्तेच्या मागं पळणाऱ्यापैकी ह्या ठिकाणी कोणी नाही आहे. आम्ही सत्य परिस्थितीत जाऊन सर्वसामान्य माणसांच्या हितासाठी पळणाऱ्यापैकी आहोत, एवढं आवर्जून ह्या ठिकाणी सांगतो. तुमच्यासाठी झटणार, जगणार आणि तुमच्यासाठीच मरणार, तुमच्यासाठी झटणार, जगणार आणि तुमच्यासाठीच मरणार, एवढं सांगतो.
कुडाळ येथे झालेल्या लोकसभा प्रचारादरम्यान उदयनराजे बोलताना म्हणाले की, मला सगळ्या पक्षांकडून ऑफर होते की तुम्ही फक्त फॉर्म भरा, बाकी सगळं आम्ही बघतो. मात्र मी जर आज राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर ऐवजी त्या व्यासपीठावर असतो तर लोकांना प्रश्नांची उत्तरं देताना तुम्ही मला विचारलं असतं की गेल्या पाच वर्षांमध्ये तुमच्या पक्षाने काय केलं, तर मी तुम्हाला उत्तर देऊ शकलो नसतो. कारण आज तुम्ही जे चेहरे माझ्यासमोर बसलेले आहात ते चेहरे त्याही पक्षाच्या व्यासपीठावर समोर आले असते आणि मला उत्तर देताना अवघड झालं असतं. आणि सत्तेच्या मागे पळणारे आम्ही नाही. व्यासपीठावर जेवढे आमदार बसलेले आहेत त्यातला एकही सत्तेसाठी हपापलेला नाही. त्यामुळे तुम्हाला जर खरा विकास करायचा असेल तर तुम्हाला राष्ट्रवादीलाच निवडून द्यावे लागेल, असे आवाहन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी कुडाळ या ठिकाणी केले. यावेळी माजी पालकमंत्री शशिकांत शिंदे, आमदार शिवेंद्रराजे भोसले, वसंतराव मानकुमरे, ऋषिकांत शिंदे, अजिजभाई मुजावर, सयाजी शिंदे, जितेंद्रदादा शिंदे, प्रकाश भोसलेसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
म्हणजे लोकांची जरा यायची वेळ मारून देण्याचा प्रकार हा राष्ट्रवादी काँग्रेसकडनं झाला. या निवडणुकीमध्ये सातबाऱ्याच्या याच्यावर काहीतरी ठोस भूमिका ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी घेतली जावी आणि शेतकरी जे या तालुक्यातले आहेत, जरी आठ दहा गावांचा म्हणजे सात आठ गावांचा जरी विषय असला तरी हा शेवटी एक म्हणजे वनव्यासारखं आहे. जर वनवा जर पेटला तर तो तुम्हा आम्हाला कुणालाही थांबवता येणार नाही, याची दखल महाराज आपण घ्यावी आणि याच्यावर काहीतरी तोडगा हा आपल्या पद्धतीनं कायदेशीर गोष्टी ज्या काय असतील त्या बघून आपल्या माध्यमातून निघावा. ही सर्व तालुक्यातल्या प्रामुख्यानं केळघर आणि कुसुंबी या दोन्ही भागातल्या लोक शेतकऱ्यांची, ग्रामस्थांची किंवा गावांची अपेक्षा आपल्याकडे आहे. त्याच्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले.
आणि या धरणाची मान्यता घेण्यासाठी मी चालू राहिलेलं ते आपण पण बघितलेलं आहे. तेव्हा हा विषय नक्की भावी काळामध्ये आता आचारसंहिता वगैरे या सगळ्या गोष्टींमुळे जरी अडकला असला तरी याच्यावर नक्की काही ना काही पर्याय किंवा नक्की काही ना काही उपाय या प्रश्नावर किंवा या धरणाचं काम मंजूर होण्यासाठी जे काही प्रयत्न आम्हाला करायला लागतील ते आम्ही नक्की करू. हा शब्द सुद्धा या निमित्तानं माझ्या तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, मतदार बंधू भगिनींना मी देऊ इच्छितो. खासदार साहेबांना मी एवढंच सांगेन की या तालुक्यामध्ये आज कुणी किती प्रयत्न केला, कुणी किती अगदी मागच्या थोडं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण पण संघर्षाच्या भूमिकेमध्ये होतो, पण शेवटी तुम्ही पण बघितलं की हा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराच्या मागे खंबीरपणे उभा राहिला. किती संघर्ष झाला, कुणी वेगळं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न जरी केला तरी राष्ट्रवादी काँग्रेसला उलट वाढत्या मताधिक्यानं आणि वाढत्या ताकदीनं या तालुक्यातल्या मतदारांनी, या तालुक्यातल्या लोकांनी, माता भगिनींनी, तरुण मित्रांनी, मुंबईकर असतील, अगदी माथाडीचे काळ असेल व कामगार असतील, सर्वांनी बरोबर साथ दिली. कारण या तालुक्यामध्ये काम तेवढं राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही उभं करून दाखवलं. आज आमदार म्हणून काम करत असताना पवार साहेबांचा विचार हा जेवढ्या खोलवर या तालुक्यामध्ये रुजलाय तो अजून घट्ट करणं हे तेव्हा मी खासदार साहेबांना परत एकदा विनंती करतो की जो आमच्या या भागातला मूलभूत प्रश्न आहे किंवा जो प्रश्न आज थोडा ज्वलंत झालेला आहे त्याच्याबद्दल आपल्या माध्यमातून काही ना काही निर्णय व्हावा. लोकांच्या काही अपेक्षा आहेत की वारस नोंदी होत नाही, कर्जाला काही ठिकाणी काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा सर्वच ठिकाणी जायचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि मित्र पक्षाचे उमेदवार म्हणून खासदार उदयनराजे भोसले यांना मोठ्या मताधिक्यानं या तालुक्यांना आपण दिल्लीला कसं पाठवायचं हा प्रयत्न आपल्या सर्वांना करायचा आहे, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला मला या ठिकाणी सांग सांगावंसं वाटतं की माझं जे वय आहे ते पसरवण्याचं जे काम करतात ते त्यांनी त्यांच्या भूलथापांना कृपया करून आपण बळी पडू नका. ही जी देवस्थान आहे हे आज नाही, त्यावेळेपासून आहे जेव्हा माझा जन्म देखील झाला. आणि त्यामुळे माझं जसं मी नेहमी सांगत असतो की माझं किंवा शिवेंद्र यांनी आम्ही दोघांनी मागच्या जन्मी मुंगी एवढं फक्त थोडंसं आमच्याकडे ते आमदार झाले आणि ज्या ते काय मंत्री झाले त्यांनी त्यावेळेस हे संपूर्ण कट कारस्थान केलं हे ते. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, माझं आव्हान आहे, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आज आपल्या सगळ्यांना सर्वांना की कधीही कोणी दाखवून द्यावं. आज R T I, right to information, त्याच्या खाली तुम्ही कुठलेही संपूर्ण शासकीय ह्याच्यातनं तुम्ही कुठलीही तुम्हाला माहिती प्राप्त होऊ शकते. तुम्ही कधी दाखवून द्या की असं असं कुठलेही असं कधी दाखवून द्या की कोणी दाखवून द्या की मी जाणून बुजून काय असं केलंय की जेणेकरून सर्वसामान्य लोकांच्या जे काही हक्कांना आमच्याकडनं घडणार नाही, हे आवर्जून ह्या ठिकाणी मला सांगावं वाटतं. उरला सुरला तो प्रश्न आहे ज्या तुम्ही ज्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी या ठिकाणी केला असेल. मला ह्या ठिकाणी आवर्जून मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. धरणाच्या पुनर्वसनाचा प्रश्न असतो तो तिथं फारसा लोकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न नाही, पण त्याचं त्याच्यामुळं संपूर्ण ते पाणी आणि काय करता येतं आणि आज शेती आणि अन्न नसेल तर आपण जगणार कसं? आणि म्हणून पाण्याचं जेवढं आपण जप जपणूक करता येईल, जेवढं अडवता येईल, जेवढं आपल्याला ते त्याचं हे करता येईल, म्हणजे किंवा ते बाकीचे रेरासारखे असते, त्याच्यामुळं काय झालं आज संपूर्ण संपूर्ण जे औद्योगिक क्षेत्रात त्याच्यात मंदी आली, संपूर्ण ठप्प झालं. त्याच्यापेक्षा या ठिकाणी आले त्यांचं सुद्धा मी आवर्जून या ठिकाणी स्वागत करतो.
तुम्हाला माहिती आहे, इतर अनेक प्रगत राष्ट्रांमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार आत्ता आत्तापर्यंत नव्हता, त्यासाठी त्यांना झगडावं लागलं. स्वतंत्र भारतात मात्र महिलांना हा समान अधिकार पहिल्या दिवसापासून मिळाला आहे. मी एक महिला आहे, मी मतदान करणार आहे, तुम्ही सुद्धा करा.
मतदान करण्यासाठी जरूर जा आणि आपले अमूल्य मत उपयोगात आणा.
बूथवर जाऊन मतदान करा, लोकशाहीचा आनंद साजरा करा.
मतदानाचे हक्क बजावा, विकासाचे भागीदार व्हा.
देशाचे भाग्यविधाते व्हा. मतदारांनो, आता जागृत व्हा.